नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे मोशी, पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया. पुणे मांजरी बाजार समिती कांदा आहे लोकल आवक एकोणसाठ क्विंटलची, तर कांदा उन्हाळ उन्हाळ कांद्याला कमीत कमी दर पुणे मांजरीमध्ये दोन हजार तर सर्वसाधारण अठ्ठावीसशे रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. तर पुणे मांजरीत कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळालेली आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती. कांदा आहे लोकल आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर तेवीसशे, सर्वसाधारण सत्तावीसशे पन्नास, तर जास्तीत जास्त बत्तीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय पुणे पिंपरीमध्ये उन्हाळ कांदा. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडी कांदा आहे लोकल, तर कांदा उन्हाळ पुणे गुलटेकडीमध्ये आवक आठ हजार एकशे पासष्ट क्विंटलची आवक आहे. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये चौदाशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव बावीसशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये जवळपास तीन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.